नमस्कार. आज आपण बोलणार आहोत थ्रिप्सबद्दल, म्हणजे थ्रिप्स नियंत्रणासाठी जी काही प्रमुख कीटकनाशकं वापरली जातात त्याबद्दल.
हो, आणि यात बघा रासायनिक पण आहेत आणि जैविक पर्याय पण आहेत.
बरोबर. तर आजचा आपला उद्देश हा आहे की ही कीटकनाशकं म्हणजे नक्की कशी काम करतात, त्यांचे सक्रिय घटक कोणते आणि प्रत्येकाची अ, काय म्हणतात त्याला, खासियत काय आहे.
अगदी. आपण आज प्रामुख्याने चार उत्पादनांवर बोलू: जंप, पोलिस किंवा लेसेंटा, सोनिक फ्लो आणि बायो थ्री झिरो थ्री किंवा दक्ष.
ठीक आहे, चला तर मग सुरुवात करूया बायरच्या जंपपासून. माझ्या माहितीनुसार यात फिप्रोनिल ऐंशी टक्के डब्ल्यू जी आहे. डब्ल्यू जी म्हणजे पाण्यात विरघळणारे दाणेदार.
हो, बरोबर.
तर हे नक्की कसं काम करतं?
हं जंपची मुख्य क्रिया आहे पोटविष म्हणून.
हं.
म्हणजे कीड जेव्हा हे खाते तेव्हा तिच्यावर परिणाम होतो.
हं.
थोडा स्पर्शजन्य परिणाम पण आहेच.
अच्छा.
फिप्रोनिल काय करतं, कीटकांची जी मज्जासंस्था असते ना, त्यात गाबा गेटेड क्लोराईड चॅनल्स नावाचे मार्ग असतात संदेश वहनाचे.
हां. काय? ओके.
हे फिप्रोनिल ते मार्ग बंद करतं. त्यामुळे काय होतं, मज्जापेशी अनियंत्रितपणे उत्तेजित होतात, किडीला पॅरालिसिस म्हणजे पक्षाघात होतो आणि मग ती मरते.
अच्छा, म्हणजे थेट नर्व्हस सिस्टीमवर परिणाम. याला I R A C गट टू बी मध्ये ठेवलाय, बरोबर?
हो, I R A C गट टू बी, फिनाईल पायराझॉल गटातलं.
आणि ही गटवारी महत्वाची असते नाही का, प्रतिकारशक्तीच्या दृष्टीने?
नक्कीच. I R A C गटवारी आपल्याला कीटकनाशकाच्या कार्यपद्धतीबद्दल सांगते, म्हणजे मोड ऑफ ॲक्शन. वेगवेगळे गट आलटून पालटून वापरले तर किडींमध्ये प्रतिकारशक्ती तयार व्हायचा धोका कमी होतो.
अगदी बरोबर. बरं, आता पुढचं नाव आहे पोलीस किंवा लिसेंटा किंवा काही जण फिमा म्हणतात. यात तर दोन घटक दिसतायत, इमिडाक्लॉप्रेट चाळीस टक्के डब्ल्यू जी आणि फिप्रोनिल चाळीस टक्के डब्ल्यू जी. हे कॉम्बिनेशन कसं?
हो, इथे दोन वेगवेगळ्या कार्यपद्धती एकत्र आणल्या आहेत. यातला इमिडाक्लॉप्रिड हे प्रणालीगत आहे.
प्रणालीगत म्हणजे?
सिस्टमिक. हो, सिस्टमिक म्हणजे ते झाड शोषून घेतं आणि मग ते पानां फुलांमधून म्हणजे झाडाच्या आतून वाहतं. हे पण मज्जासंस्थेवरच काम करतं, पण वेगळ्या भागावर, निकोटिनिक ॲसिटिलकोलिन रिसेप्टर्सवर, म्हणजे N A C R S. हा आहे I R I C गट चार ए.
अच्छा, म्हणजे हा वेगळा गट झाला.
हो, आणि फिप्रोनिलबद्दल तर आपण आत्ताच बोललो, गट टू बी, स्पर्शजन्य आणि पोटाविष.
म्हणजे हा एक प्रकारे दुहेरी हल्ला झाला, एक घटक झाडात आतून काम करतोय आणि दुसरा बाहेरून, म्हणजे स्पर्शानी आणि पोटात गेल्यावर.
अगदी बरोबर.
मग याचा फायदा काय होतो? जास्त परिणामकारक ठरतं का हे?
हो, तशी अपेक्षा असते. दोन वेगवेगळ्या प्रकारे हल्ला केल्यामुळे किडींवर जास्त प्रभावी नियंत्रण मिळतं आणि ते जास्त काळ टिकण्याची शक्यता पण वाढते.
हां.
आणि समजा एखाद्या किडीमध्ये एका प्रकारच्या कीटकनाशकाला थोडी प्रतिकारशक्ती आली असेल तर दुसरा घटक तरी काम करू शकतो.
ह- हे महत्वाचं आहे. प्रतिकारशक्ती व्यवस्थापनासाठी उपयोगी ठरू शकतो.
निश्चितच.
बरं, आता तिसरं उत्पादन सॉनिक फ्लो किंवा अगाडी एस सी किंवा फिप्रॉक्स.
यात परत फिप्रोनिल आहे, पण पाच टक्के एस सी फॉर्म्युलेशनमध्ये. एस सी म्हणजे द्रवरूप.
हो, सस्पेन्शन कॉन्सन्ट्रेट.
मग ह्याची कार्यपद्धती तीच असणार फिप्रोनिलची?
मूलभूत कार्यपद्धत फिप्रोनिलचीच आहे, म्हणजे तेच गॅबा चॅनल्स ब्लॉक करणे, स्पर्शजन्य आणि पोटविष म्हणून काम करते. पण यात एक वैशिष्ट्य आहे.
काय?
एस सी फॉर्म्युलेशनमुळे आणि या उत्पादनाच्या गुणधर्मांमुळे यात ट्रान्सलॅमिनार क्रिया दिसते.
ट्रान्सलॅमिनार क्रिया, हे काय आहे नक्की?
म्हणजे असं की आपण फवारणी पानाच्या वरच्या बाजूला केली तरी हे रसायन पानाच्या आत शिरतं आणि पानाच्या खालच्या बाजूला ज्या किडी लपलेल्या असतात ना, त्यांच्यापर्यंत पोचू शकतं.
अरे वा, हे तर फारच उपयोगी आहे, कारण थ्रिप्स बऱ्याचदा पानांच्या खाली लपतात.
हो ना, त्यामुळे नियंत्रण सोपं होतं.
आणि याचा परिणाम बराच काळ, म्हणजे काही ठिकाणी एकवीस दिवसांपर्यंत टिकतो असंही ऐकले आणि पिकाच्या वाढीलाही चालना मिळते म्हणे, प्लांट ग्रोथ एन्हान्समेंट, पीजीई.
हं, एकवीस दिवसांचा परिणाम हा अर्थातच आदर्श परिस्थितीत असतो, वातावरणावर, किडीच्या प्रादुर्भावावर अवलंबून राहील. पण ट्रान्सलॅमिनार क्रियेमुळे जास्त काळ संरक्षण मिळायला नक्कीच मदत होते.
आणि पीजीईचं काय?
हो, काही वेळा फिप्रॉनिलच्या वापरामुळे पिकाची वाढ थोडी सुधारल्यासारखी वाटते, म्हणजे पानं हिरवीगार दिसणं वगैरे. हा एक अतिरिक्त फायदा मानला जातो, पण मुख्य काम कीटकनाशक म्हणून आहे.
समजलं. म्हणजे हा पण एक चांगला पर्याय आहे, विशेषतः लपलेल्या किडींसाठी. आता आपण एका वेगळ्या प्रकारच्या उत्पादनाकडे वळूया, बायो तीनशे तीन किंवा दक्ष. हे जैविक आहे म्हणतात.
बरोबर, हे रासायनिक नाही. हे लॅमिनेरिया नावाचं समुद्री शेवाळ किंवा आपल्या ओळखीचा शेवगा म्हणजे मोरिंगा ओलिफेरा यांच्या अर्कांपासून बनवलेलं असतं.
अच्छा, नैसर्गिक घटकांपासून.
हो, त्यामुळे याची कार्यपद्धत रासायनिक कीटकनाशकांसारखी नाही. हे थेट मज्जासंस्थेवर हल्ला करत नाही.
मग हे थ्रिप्सला कसं थांबवतं?
याचे दोन मुख्य मार्ग सांगितले जातात. एक म्हणजे हे पिकाची नैसर्गिक रोगप्रतिकारशक्ती वाढवतं. याला बायोस्टिम्युलंट इफेक्ट म्हणतात.
बायोस्टिम्युलंट. आणि दुसरा मार्ग?
दुसरं म्हणजे याच्या वापरामुळे पानांवर एक प्रकारचा थर तयार होतो असं म्हणतात, ज्यामुळे किडींना पानं खाण्याची इच्छा होत नाही. त्याला अँटीफिरंट इफेक्ट म्हणतात किंवा त्यांच्या वाढीमध्ये अडथळा येतो.
म्हणजे कीड दूर राहते किंवा तिची वाढ खुंटते.
हो, ही क्रिया म्हणजे थेट विषप्रयोग नाही, पण किडीला पिकावर जगणं अवघड होऊन जातं.
म्हणजे हे फक्त कीड मारण्यावर लक्ष केंद्रित करत नाही, तर पिकाचं आरोग्य सुधारून आणि किडींना परावृत्त करून काम करतं. हा दृष्टिकोन खूपच वेगळा आहे.
हो ना. तर थोडक्यात सांगायचं तर आपण बघितलं की थ्रिप्स नियंत्रणासाठी फिप्रोनिल आधारित उत्पादन आहेत, जसं की जंप आणि सोनिक फ्लो. मग दोन रसायनं एकत्र असलेलं पोलिसलेसंट आहे आणि मग पिकाची प्रतिकारशक्ती वाढवणारे आणि किडींना दूर ठेवणारे बायो थ्री झिरो थ्री दक्ष सारखे जैविक पर्याय पण आहेत.
हे सगळं ऐकल्यावर एक गोष्ट माझ्या मनात येते की आपल्याकडे पर्याय तर खूप आहेत, पण निवड करताना विचार करावा लागेल.
इथेच एक महत्वाचा मुद्दा येतो. आपण जेव्हा रासायनिक आणि जैविक नियंत्रणातनं निवड करतो, तेव्हा फक्त कीड मेली पाहिजे एवढाच विचार करायचा का?
की त्यापलीकडे जाऊन पिकाचं एकूण आरोग्य, जमिनीचं आरोग्य, पर्यावरणावर काय परिणाम होतोय याचा पण विचार करायला हवा.
बरोबर. आणि दुसरा मुद्दा म्हणजे वेगवेगळ्या कार्यपद्धतींची, म्हणजे आपण जे I R S C गट बोललो, त्या वेगवेगळ्या गटांची कीटकनाशकं आलटून पालटून वापरणं किती महत्वाचं आहे.
हो, विशेषतः कीटकनाशक प्रतिकारशक्ती टाळण्यासाठी.